विरार पूर्व भागातील रेल्वे कल्व्हर्ट क्रमांक त्र्याऐंशी जवळ नवीन रेल्वे ट्रॅकचे काम हाती घेण्यात आलेले आहे. या कामासाठी विरार पूर्वेकडून येणारा मुख्य नाला पाईप टाकून तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्यात आला आहे. मात्र या ट्रॅकचे काम पावसाळ्यापूर्वी संपेल अशी शक्यता नसल्याने महापालिकेने विरार शहर पाण्याखाली जाण्याची भीती व्यक्त केली आहे. त्यामुळे बंद केलेले नाले पावसाळ्यापूर्वी खुले करावेत, अशी मागणी वसई विरार महापालिका प्रभाग समिती सी चे प्रभारी सहाय्यक आयुक्त यांनी पश्चिम रेल्वेकडे पत्राद्वारे केली आहे. विशेष म्हणजे माजी स्थायी समिती सभापती प्रशांत राऊत यांनी या संदर्भात वसई विरार महापालिकेसोबत पत्रव्यवहार करून ही समस्या निदर्शनास आणली आहे. या पत्राची दखल घेत महापालिकेने रेल्वेला बंद केलेले नाले पावसाळ्यापूर्वी खुले करण्याची विनंती केली आहे. सदर रेल्वे ट्रॅकचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावे, अन्यथा पाईप टाकून भराव केलेल्या मार्गाला पर्यायी व्यवस्था करण्यात यावी. तसेच या कामासाठी टाकलेल्या मातीच्या भरावामुळे व बांधकामाच्या पायलिंगमुळे नाल्यात मोठ्या प्रमाणात माती जमा झालेली आहे. परिणामी नाल्यातील पाण्याचा प्रवाह संथगतीने वाहत असल्याचे पालिकेच्या निदर्शनास आलेले आहे. त्यामुळे नाल्यातील माती बाहेर काढून हा मार्ग मोकळा करावा, अशी मागणी या पत्रातून करण्यात आली आहे. विरार पूर्व पट्टीतील डोंगर उतारावरून येणारे पावसाचे पाणी फुलपाडा नाला, देशमुख फार्म नाला, कोकण नगर, पाम मार्केट नाला या मार्गाने रेल्वे कल्वर्ट त्र्याऐंशीला येऊन मिळते. तिथून हे पाणी विरार पश्चिमेला जाते. दोन हजार सतरा पासून होणाऱ्या अतिवृष्टीत विरार पूर्वेकडील संतनगर, तारवाडी, जयश्री जगन्नाथ नगर, विवा जांगीड, मोहक सिटी परिसरात पूरस्थिती निर्माण झालेली होती. त्यामुळे वसई विरार महापालिकेने निरीच्या अहवालात सुचविल्यानुसार कोट्यवधी रुपये खर्च करून या परिसरात बहुतांश नाल्यांचे रुंदीकरण केलेले आहे. त्या ठिकाणी उघाडी बांधलेल्या आहेत. त्यामुळे यंदाच्या पावसाळ्यात पाणी साचण्याची शक्यता कमी झालेली होती. परंतु रेल्वे कल्वर्ट क्रमांक त्र्याऐंशी जवळ नवीन रेल्वे ट्रॅकचे हाती घेतलेले काम पावसाळ्यापूर्वी पूर्ण होण्याची शक्यता नसल्याने हा संपूर्ण परिसर पाण्याखाली जाण्याची भीती पुन्हा एकदा निर्माण झाली आहे.